बातमी आहे एसटी कर्मचाऱ्यांसंदर्भातील. एसटी कर्मचाऱ्यांचं दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरू आहे. पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत. एसटी कर्मचाऱ्यांचा संप हा सुरू आहे. आजचा दुसरा दिवस आहे आणि आता ते आपल्या आंदोलनावरती ठाम आहे. पगारवाढ मिळेपर्यंत कर्मचारी आंदोलन करणार आहेत. सरकार आता खासगी चालक पाचारण करण्याच्या तयारीत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांकडून विविध मागण्या करण्यात येत आहेत आणि यासाठी त्यांनी संप पुकारलेला आहे. मात्र याचा फटका हा प्रवाशांना बसताना पाहायला मिळतोय. राज्यामध्ये ठिकठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. आजचा हा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे.
की मुख्यमंत्री महोदयांची उद्याची बैठक आज किती थोडा वेळ काढला तरी चालेल, शेवटी आमचा रोडमॅप तयार आहे, किती रात्री उशिरा बैठक झाली तरी चालेल, परंतु आजच्या जर तोडगा काढला आणि लेखी स्वरूपामध्ये एसटी कामगारांना असं दिलं की राज्य सरकार एवढं तुमचं वेतन हे राज्य सरकार करायला तयार आहे, तर आम्हाला काही आंदोलन करण्याची हौस नाही.
धरणे आंदोलन जे एस टी कर्मचाऱ्यांचं आणि संघटनांचं सुरू आहे, या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी टेलिफोनिक माझी चर्चा झाली आणि या संदर्भामध्ये वीस तारखेला वीस ऑगस्टला या संदर्भातली एक बैठक होणार होती, परंतु महाराष्ट्रातल्या काही जे काही अडचणी निर्माण झाल्या होत्या त्याच्यामुळं ही थोडी बैठक पुढे गेली आणि ती बैठक उद्या संध्याकाळी सात वाजता घेण्याचा निर्णय हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला होता.
काय आहेत एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्य सरकारी कर्मचारी प्रमाणे वेतन द्यावे. जुलै दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंतचा महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ लागू करणे. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कुणाल, एसटी कर्मचाऱ्यांचा संप हा सुरू आहे, आजचा दुसरा दिवस आहे, प्रवाशांचे मात्र यामुळे हाल होताना पाहायला मिळत आहेत.
नीलम, अगदी दोन दिवसांवरती, दोन ते तीन दिवसांवरती गणेशोत्सव सण जो आहे तो येऊन ठेपलेला आहे आणि असं असताना सर्वात मोठ्या संख्येने जर कुठले चाकरमानी जर गावाकडे रवाना होत असतील तर ते कोकणातले प्रवासी असतात. मात्र याच कोकणातल्या प्रवाशांची गैरसोय झालेली पाहायला मिळते. अनेक जणांचं आरक्षण असून देखील त्यांना एसट्या ज्या आहेत त्या वेळेवर मिळताना पाहायला मिळत नाही आहेत. त्यामुळे मी इथे एक रांगोळी मी दाखवू इच्छितो, ज्या रांगोळीवरती लिहिलेलं आहे की गौरी गणपती जादा वाहतूक सर्व प्रवाशांचे हार्दिक स्वागत. मात्र स्वागताची रांगोळी जरी या ठिकाणी काढली असली तरी सुद्धा प्रवाशांच्या स्वागतासाठी मात्र या ठिकाणी एस टी नाहीये. प्रवाशांना नाहक त्रास जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. चौकशी कक्षावर मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होताना पाहायला मिळते. प्रवासी आक्रमक झालेले आहेत, कारण दोन दोन ते तीन तीन तास या ठिकाणी ज्या गाड्या आहेत त्या आलेल्या नाहीयेत. त्यामुळे चौकशी केंद्रावरती आपण पाहतोय की जे कोकणातले प्रवासी आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, कारण दोन ते तीन तास या ठिकाणी गाड्या ज्या आहेत त्या आलेल्या नाहीयेत. काका, कुठे जाणार आहे तुम्ही आणि किती वेळ झालं तुमची गाडी आलेली नाहीये?
अरे मी माड माड जवळजवळ सहा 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 पाच वाजल्यापासून इथं उभा आहे. सातची गाडी अजून नाही आली भाईंदर कावला काय. आणि मुख्यमंत्री म्हणतो झोपलाय, आत्ता जागा झालेत. दोन महिन्यापासून बोंबाबोंब झालेली आहे.
कुठे जाणार आहे तुम्ही? किती वाजल्यापासून इथे थांबलाय?
आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून येले, मेखरला जायचंय. आमच्या संग कोण नाही, परत मुलगी मीच आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं नीलम तर या ठिकाणी हा दुसरा डेपो आहे ठाण्यातला आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती प्रवाशांची पाहायला मिळते. चौकशी केंद्रात विचारलं असता गाड्या ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्ही जा अशा प्रकारची उत्तरं मिळत आहेत. आपण त्यांना विचारूया, आपण चौकशी केंद्रामध्ये जातोय, चौकशी केंद्रामध्ये आपण विचारू तिथल्या कर्मचाऱ्यांना. दादा, साधारण काय वेळ आहे, गाड्या किती वेळ लेट आहेत, किती वेळ गाड्या लेट आहेत?
थांबा सर, जरा काम करतो.
गाड्या ज्या आहेत त्या सकाळी सहा वाजल्यापासून इथे प्रवासी येत आहेत, मात्र चौकशी केंद्रातून त्यांना उत्तर मिळत नाहीयेत. दुसरी दुसरं म्हणजे ज्या गाड्या नियोजित वेळेत आहेत त्या देखील एक ते दोन तास लेट आहेत. आत्ता आपण पाहतोय की भिवंडी रत्नागिरी गाडी आलेली आहे आणि या भिवंडी रत्नागिरी गाडीसाठी देखील अनेक प्रवासी तात्काळच उभा असलेले देखील पाहायला मिळतंय. काहींची आरक्षणं आहेत, तिकीट असताना देखील एसट्या वेळेवर उपलब्ध नाही आहेत, असे देखील काहींच्या तक्रारी आहेत. त्यामुळे आता राज्य शासन या सगळ्यांकडे कशा प्रकारे पाहते, कारण दोन ते तीन दिवसांवरती गणेशोत्सव सण येऊन ठेपलेला आहे आणि असं असताना देखील प्रवाशांना आपली हक्काची लालपरी जी आहे ती कोकणात जाताना मिळणार नाहीये किंवा ती यायला विलंब होणार आहे. दोन ते तीन तास प्रवाशांना तात्काळ जे आहे ते याच ठिकाणी उभं राहावं लागतंय. तर दुसरीकडे प्रवाशांच्या स्वागतासाठी या ठिकाणी रांगोळी देखील काढलेली पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीत आता ही परिस्थिती केव्हा सुधारते हे पाहणं महत्त्वाचं असतं.
नक्कीच कुणाल, एकंदरीतच पाहिलं तर सरकार तोडगा काढण्याच्या मार्गावरती आहे, बैठका होतात आहे, मात्र सरकार आता खासगी चालक पाचारण करण्याच्या तयारीत आहे, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
जरी सरकारने अशा प्रकारचा निर्णय घेतला असला तरी सुद्धा आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडणार आहे. या बैठकीत नेमकं काय होतंय, जे एस टी कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्यांसंदर्भात सकारात्मक तोडगा जो आहे तो निघतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जर खाजगी जर वाहतूक म्हणजे वाहक किंवा चालक हे पाचारण जर केले तर याचा परिणाम कुठेतरी वेगळा होण्याची शक्यता आहे, कारण जे आंदोलक आहेत ते आणखी आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संपूर्ण तोडग्यावरती कशा प्रकारे राज्य शासन आता निर्णय घेते किंवा एकंदरीतच मुख्यमंत्र्यांच्या आजच्या बैठकीत काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आणखी दोन दिवस बाकी आहेत, मात्र हे दोन्ही दिवस कोकणातल्या चाकरमान्यांना वेठीस न धरता त्यांना सोयीचे म्हणजे त्यांना जाण्यासाठी योग्य त्या बसेस उपलब्ध करून देण्याची मागणी जी आहे ती कोकण प्रवाशांकडून केली जाते. तर दुसरीकडे रेल्वे गाड्यांवर मात्र याचा मोठा ताण पडलेला देखील पाहायला मिळू शकतो, कारण ज्या कोकण कोकणी प्रवाशांना या ठिकाणावरून बसेस मिळणार नाहीत त्यांची गर्दी मात्र रेल्वेने जाण्यासाठी होईल आणि यामुळे चेंगराचेंगरी देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य शासनाने लवकरात लवकर तोडगा काढून कोकणात जाणारे जे काही प्रवासी आहेत त्यांची सोय करण्यात यावी अशी मागणी मात्र आता तग धरू लागलेली आहे.
धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
नीलम.